नमस्कार, आपण पाहताय Sangli News. वैभव पाटील यांच्या वक्तव्याने बाबर आणि देशमुखांना धक्का. आज आटपाडीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील यांची जाहीर सभा होती. या सभेला संबोधित करण्यासाठी संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांची आज सभा संपन्न झाली. यावेळी सभेच्या सुरुवातीला उमेदवार वैभव पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. वैभव पाटील यांनी सांगावा आलाय सांगावा आलाय असे म्हणत सुट्टी नाही असे म्हणत विरोधकांना आव्हान दिले आहे आणि बाबर व देशमुख गटासह मतदारांनाही बुचकळ्यात टाकले आहे. या वक्तव्यामुळे दोन्ही उमेदवारांना जोराचा धक्का बसणार आहे. वैभव पाटील यांना नक्की कोणाचा सांगावा आलाय याचीच उत्सुकता तमाम मतदारांना लागली आहे. या रणनीतीचा पुढचा भाग कसा असणार याचे वेधही लागलेले आहेत. अशा वेळी पडळकर बंधूंच्या वर ही संशयाची सुई फिरत आहे. त्यामुळे पडळकर बंधूंची उघड उघड भूमिका कधी जाहीर होणार याची चर्चा आता मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. पण वैभव पाटील यांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ काय आणि त्याचे परिणाम नक्की मतदारांवर काय होणार याची इतर उमेदवारांना धाकधूक लागलेली आहे. यावेळी बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील.
आपल्या सगळ्यांना माहित आहे, काल सांगावा पण आलाय, सुट्टी नाही. आपल्या सगळ्यांना माहित आहे, काल सांगावा पण आलाय, सुट्टी नाही. अरे या मतदारसंघामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधीला त्याच्या अंगावर डंपर घालण्यासारखी वृत्ती जर इथं असेल, ती वृत्ती थांबवायसाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. हा पक्ष संघटना सगळ्या बरोबर आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं आहे, ह्याच्यासाठी हे राजकारण करायचं आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.